ज्या पक्षात प्रवेश केला त्या पक्षाची विचारधारा बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे शिंदे यांचा पक्ष काम करतो, त्यामुळे मी त्या पक्षात प्रवेश केला असल्याचं वक्तव्य माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी केले. त्यांच्या प्रवेशानंतर ते शहरात आले असता त्यांनी MCN न्यूजशी संवाद साधलाय, पाहूयात.
कामानंतर शिवसेनेचा एक कनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी काल महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, तत्कालीन आणि आत्ताचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मी स्वतः, माझी पत्नी माजी महापौर अनिता घोडेले मॅडम, आनंद घोडेले आणि उद्योगपती राजेंद्र कोंडलवाल आम्ही प्रवेश केला. आणि या प्रवेशाच्या वेळी उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब, जिल्हाप्रमुख राजेंद्रजी जंजाळ साहेब. खरं तर या प्रवेशाकरता पुढाकार घेतला मान्य संजयजी शिरसाट साहेबांनी आणि तो प्रवेश करत असताना निश्चितपणे थोडंसं दुःखही वाटलं, कारण आपण 35 वर्ष काम केल्यानंतर पक्ष सोडतोय. परंतु एक समाधानाची बाब एवढीच की ज्या पक्षामध्ये मी प्रवेश केला त्याची विचारधारा ही आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिली होती एक हिंदुत्वाची आणि समाजसेवेची, ती विचारधारा घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांचा पक्ष या ठिकाणी पुढं वाटचाल करतोय, म्हणून आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश केला. दुसरं या ठिकाणी सांगायचं म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने आम्हाला नाकारलं. जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने या ठिकाणी दिसून आला आणि जनतेचा सुद्धा रेटा होता की एक आपण या विचारधाराशी कुठंतरी जुळून आपण या समाजात काम करावं. मी समाजामध्ये जवळपास 17-18 तारखे 18 तास काम करत असतो आणि निश्चितच लोकांचे विकास कामं असतील, शहराची प्रगती असेल, एक विजन ठेवून त्या ठिकाणी एक मला वाटतं सत्ता आणि सत्ताधारी पक्षात असणं गरजेचं असतं आणि त्या भूमिकेने मी आणि माझ्या पत्नीने काल शिंदे सेनेत प्रवेश केला आणि माझ्या भूमिकेचं आपण बघताय अनेक लोक या ठिकाणी स्वागत करतायत, अनेकांना ही भूमिका आवडली आणि निश्चितपणे चांगलं काम करण्याची संधी आहे. मी आपल्याला
सर, याच्यामध्ये असं आहे की तुम्ही पक्षप्रवेश करताना काही शब्द घेतलाय का? म्हणजे पुढे काही शब्द मिळालाय का तुम्हाला?
मी तर सगळ्यात पहिले एक खुलासा केला तो सांगतो की मी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कोणावर माझी नाराजगी नाही, कोणावर माझा आरोप नाही. मी या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मनापासून आभार मानतो. त्यांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. एका घरामध्ये दोनदा महापौर होण्याची संधी मातोश्रीने आम्हाला दिली. म्हणून आज जरी वैचारिक मतभेदामुळे मी बाहेर असलो तरी माझ्यावर, माझ्या परिवारावर या उद्धव साहेबांचे, मातोश्रीचे अनंत उपकार आहेत, ते मी विसरणार नाही.